नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
अठ्ठेचाळीस वर्षांच्या मोहिनी वाघ यांचा बत्तीस वर्षांच्या इंजिनियरसोबत प्रेम प्रकरणातून सतीश वाघ यांचा खून झालेला आहे. पुणे भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येची सुपारी त्यांच्या पत्नी आणि टिळेकर यांची मामी हिने दिल्याचा धक्कादायक माहिती समोर आली आहे. मोहिनी सतीश वाघ वयवर्ष अठ्ठेचाळीस हिला गुन्हे शाखेने बुधवारी सायंकाळी अटक केली आहे. प्रेम प्रकरणातून सुपारी देऊन सतीश वाघ यांचा खून करण्यात आल्याने पोलीस तपासात उघड झाला आहे आणि याबाबत पोलिसांनी सांगितलं की मोहिनी आणि इंजिनियर असलेल्या अक्षय जवळकर वयवर्ष बत्तीस याच्या अनैतिक यांच्यात संबंध होते. अक्षय जवळकर हा त्यांचा भाडोत्री होता आणि त्यांच्यात वाद झाल्याने अक्षय याने खोली सोडली होती. अक्षय आणि मोहिनी यांच्यात अनैतिक संबंध होते, त्यातून मोहिनी हिने अक्षयला सुपारी दिली. पोलीस तपासात हे स्पष्ट झाल्यानंतर बुधवारी सायंकाळी पोलिसांनी मोहिनी वाघ हिला अटक केली. सतीश वाघ खून प्रकरणात आतापर्यंत सहा जणांना अटक करण्यात आली आहे. सतीश वाघ यांच्या खून प्रकरणात पोलिसांनी यापूर्वी पवन शर्मा वयवर्ष तीस, नवनाथ गुरसाळे वयवर्ष एकतीस, विकी शिंदे वयवर्ष अठ्ठावीस, सोन्या उर्फ अक्षय जवळकर वयवर्ष बत्तीस आणि आतिश जाधव यांना अटक केली आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.